नमस्कार मंडळी, मकर संक्रांती आली म्हणजे तिळाचे लाडू हे व्हायलाच पाहिजे. तर मी आज तिळाचे लाडू करणार आहे. चला तुम्हाला रेसिपी दाखवते. हे बघा साहित्य. लाडू बनवण्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते, वजनीच सांगते. अर्धा किलो गूळ, पाव किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो तीळ. अर्धा किलो तिळाला आपल्याला अर्धा किलो गूळ लागणार आहे. मी हे तीळ भाजून घेतले, शेंगदाण्याचा कूट करून घेतला आणि गूळ किसून घेतलं आहे. तीळ आपल्याला हलकेसे भाजायचे आहे, जास्त नाही भाजायचे, नाहीतर कडवटपणा येतो. आणि लाडू करताना हे असे करड्या रंगाचे तीळ घ्यायचे, पांढरे शुभ्र घ्यायचे नाही. हे चवीला चांगले असतात तीळ. तूप टाकायचं आहे. 4 चमचे मी तूप टाकलं. आता मी गूळ टाकते. तूप टाकलं, आता त्याच्यात गूळ टाकायचा. अर्धा पेला त्याच्यात पाणी टाकायचं. आता आपला पाक तयार करायचा असा. ह्याच्यात दुकानात मिळतात ते खूप कडक असतात, तुम्ही बघितलं असेल, कारण त्याच्यात ते लोक साखरीन वापरतात म्हणून ते लाडू खूप कडक होतात. कडक बुंदीचे जरी तुम्ही खाल्ले तरी ते खूप कडक असतात, पण आपण हे घरगुती केले की आपण गूळ घालूनच करायचे आहेत ते, मग चांगले नरम आणि खुसखुशीत लाडू होतात. साखरीन वापरायचं नाही, ते कडक आणि शरीराला पण आपल्या हानिकारक असतं. हा बघा, असा आता आपला पाक हा मंद आचेवर आपण करून घ्यायचा. पाक कडक करायला पाहिजे, झाला की सांगते मी तुम्हाला. आता हा बघा पाक आपला झालेला आहे. झाला की नाही कसं ओळखायचं तुम्हाला दाखवते. थोडं डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि याचे 2-3 थेंब त्याच्यात टाकायचे. थंड झाल्यावर असं गोळा करून बघायचा. हे बघा, हा जरा नरम आहे, म्हणजे अजून आपल्याला थोडा कडक पाक करायचा आहे. हा बघा मंडळी, आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हे सगळं त्याच्यात घालू, तीळ घालूया. शेंगदाणे. हे लाडू आपल्याला गरम गरमच ओळायचे आहेत, नाहीतर हे मिश्रण कडक होणार. त्यामुळे पटपट आपण हे वळले पाहिजे. थोडं हाताला पाणी लावा. हे बघा आता आपण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि लगेचच लाडू वळायला घ्यायचे. थोडं पाणी लावून घ्यायचं आणि गरम मी गॅसवरच ठेवलं आहे ते, म्हणजे गॅस बंद केला पण गरम ह्याच्यावर ठेवलं आहे, म्हणजे मिश्रण थंड होणार नाही. हे बघा असे आपल्याला पटपट लाडू वळून घ्यायचं. थोडे हाताला चटके बसतात, आपल्याला हे गरमच करायचं आहे. थंड झाल्यावर मिश्रण खूप घट्ट होईल.
हे बघा मंडळी, आपले आता सगळे तिळाचे लाडू तयार करून झालेले आहेत. हे बघा, एवढे तिळाचे लाडू झालेले आहेत. मी वजनी प्रमाण घेतलं होतं, अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ आणि पाव किलो शेंगदाणे. या प्रमाणात आपले 143 तिळाचे लाडू लहान मोठे तयार झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता.